महाभारतातील लोकप्रिय पात्रांपैकी एक म्हणजेच कर्ण. आज आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या कवच कुंडलविषयी. व्हिडिओ पुढे जाण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे. वेगवेगळ्या प्रकारची माहिती मराठीमध्ये जाणून घेण्याकरिता या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर दानवीर कर्णाचे कवचकुंडल महाभारत काळापासून आजपर्यंत एक रहस्य बनूनच राहिले आहे. त्याच्या शरीराशी कवच आणि कुंडल जुडलेली असल्यामुळे तो महाभारतातील सर्वात शक्तिशाली योद्धा होता. त्यामुळे कोणतेच अस्त्र किंवा शस्त्र कर्णाला मारू शकत नव्हते. इतकेच नसून भगवान शंकराचे पाशुपतास्त्र देखील कर्णाला पराजित करू शकत नव्हते असे लिहिलेले आढळते. जन्मासोबतच कवच कुंडल कर्णाच्या अंगावर होते, म्हणून हा त्याच्या शरीराचा एक भागच म्हटलं तरी चालेल. कर्णाचा जन्म साधारण नसून सूर्यदेवाच्या वरदानाने कुंतीच्या पोटी झाला होता आणि त्या नात्याने तो पांडवांचा सर्वात मोठा भाऊ होता. त्याच्या दोन्ही कुंडलमध्ये अमृत होते, जे अमर जीवन प्रदान करत होते. म्हणूनच महाभारताच्या युद्धामध्ये कर्णाचा पराजय करणं अगदी अशक्य होतं. परंतु कर्ण शत्रूकडून होता, याच कारणामुळे श्रीकृष्णाच्या म्हणण्यावरून देवराज इंद्र एका साधूचे रूप घेऊन पृथ्वीवर आले होते आणि सकाळी सकाळी कर्ण सूर्यदेवाची पूजा करीत असताना इंद्रदेवाने कर्णाकडे भिक्षा म्हणून कवच आणि कुंडल मागितले. कर्णाला याबद्दल अगोदरच ज्ञात होते आणि याचा परिणाम नक्की काय होऊ शकतो हे देखील त्याला चांगल्याच प्रकारे ठाऊक होतं. परंतु त्याला सर्वात मोठा दानवीर का म्हटलं जातं याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. त्यानं निसंकोचपणे कवच शरीरापासून वेगळं केलं आणि कुंडल सुद्धा काढून इंद्रदेवतांना दिले. या एकमेव कारणामुळे कर्णाला महाभारत युद्धामध्ये हरवण्यात आलं होतं. यानंतर इतिहासामध्ये कर्णाच्या कवच आणि कुंडलाबद्दल जास्त काही वर्णन करण्यात आले नाही. इतिहासामध्ये सांगितले आहे की कर्णकडून कवच आणि कुंडल घेऊन इंद्रदेव जेव्हा स्वर्गलोकमध्ये जात होते, परंतु छळ करून मिळवलेल्या गोष्टीला स्वर्गामध्ये घेऊन जाण्याची अनुमती नसल्यामुळे इंद्रलोक स्वर्गामधून पृथ्वीवर परत आले आणि कवच आणि कुंडल पृथ्वीवरच कुठेतरी लपवण्यात आलं. महाभारत काळ संपला आणि महाभारत झाल्यानंतर काही वर्षानंतर चंद्रदेवाने ते कवच कुंडल मिळवण्याचा प्रयत्न केला, पण कवच कुंडलाची रक्षा करण्याकरिता समुद्रदेव समोर आले आणि त्याला दुसरीकडे कुठेतरी हलवण्यात आलं. त्या जागेला आजच्या वर्तमान काळात ओडिसाच्या कोकार्णला म्हटले जाते. कोकार्ण ओडिसामधील एक शहर आहे. असे म्हटले जाते की कोकार्णच्या जंगलामध्येच कवचकुंडल कुठेतरी असायला हवं. याच ठिकाणी कवचकुंडल लपवले असू शकतात, परंतु प्रश्न असा पडतो की तिथे ते ठिकाण कुठे असेल. आपल्या देशामध्ये पौराणिक कथांवर आधारित काही पुस्तके आहेत ज्यामध्ये याबद्दल माहिती आढळते. त्यामध्ये लिहिलेल्या माहितीला विश्लेषण केलं तर असा अर्थ निघतो की एक अशी जागा जिथे चंद्र समुद्राला स्पर्श करीत असेल आणि कोकार्णच्या आसपास असा एक समुद्र आहे जिथे चंद्र समुद्राला स्पर्श केल्यासारखे दृश्य दिसते आणि तिथेच एक सूर्य मंदिर पण आहे ज्याला 13व्या शतकात बनवण्यात आलं होतं. या मंदिराची खास गोष्ट म्हणजे हे सूर्य मंदिर जेव्हा निर्मित करण्यात आले तेव्हापासून तर आजपर्यंत तिथे कसलीच पूजा केली जात नाही. बऱ्याचदा कित्येक आक्रमक कार्यांनी हे मंदिर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर या मंदिराला पुन्हा निर्माण करण्यात गेलं.
प्राचीन काळापासून या ठिकाणी फक्त सूर्य मंदिरच बनवण्यात येत आहे. पण आश्चर्यचकित करण्यासारखी गोष्ट म्हणजे या मंदिरात कधीच पूजा करण्यात आली नाही. जर यामध्ये पूजाच करायची नव्हती, मग या मंदिराला बनवण्यामागचं कारण तरी काय असू शकतं, हा एक प्रश्न पडतो. त्यासोबतच मंदिराला परत परत का तोडले गेलं, आक्रमककारी तिथे काय शोधण्यासाठी येत असावे, हे मंदिर अनेक वेळा तोडण्यात आले परंतु हे पुन्हा पुन्हा का बांधण्यात आले असावे, असेही प्रश्न पडतात. बहुतेक यामागे हेच कारण असू शकतं की कर्णाचे कवच आणि कुंडल दुसरीकडे कुठेच नसून त्याच ठिकाणी असायला हवे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि तुम्ही यापुढे कुठल्या विषयावरती जाणून घेण्यास इच्छुक आहात तेही मला कळवा.